ऑनलाईन पद्धतीनं नोकरीच्या शोधात असलेल्या गोव्यातील तरुणांना शोधून त्यांची आर्थिक फसवणूक करण्याचे प्रकार प्रचंड वाढीस लागलेत. फोंड्याच्या शांतीनगर भागात राहणाऱ्या दर्श शंकरे या तरुणाला अशाच प्रकारे एका ऑनलाईन तरुणीनं गंडा घातल्याचं समोर आलंय. बजाज फायनान्स कंपनीत नोकरी देण्याचं आमिष दाखवून सायबर ठगांनी दर्शला तब्बल दोन लाख दहा हजार आठशे चार रुपयांचा गंडा घातलाय. या प्रकरणी फोंडा पोलिसांनी अज्ञात तरुणीच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही फसवणूक दोन फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी या आठ दिवसांच्या कालावधीत घडली. दर्श हा तरुण नोकरीच्या शोधात होता. वेगवेगळ्या वेबसाईटवर तो नोकऱ्या शोधत होता. हाच शोध सुरू असताना एका तरुणीचा त्याला फोन आला आणि तिनं आपलं नाव प्रियंका शर्मा असं सांगितलं. त्याचबरोबर नोकरी डॉट कॉमची ती प्रतिनिधी असल्याचं भासवलं. बजाज फायनान्सच्या goa शाखेत एका पदासाठी दर्शची निवड करण्यात आली आहे असं सांगून या प्रियंकानं त्याचा विश्वास जिंकला. नोकरीसाठी प्रथम काही कागदपत्र लागतील, त्यानंतर मुलाखत घेतली जाईल, तसंच वेतनासाठी बँकेत खातं देखील उघडावं लागेल असं तिनं दर्शला सांगितलं. ही प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी वेगवेगळ्या कारणांसाठी तिनं दर्शकडून शुल्क भरून घेतलं. अशा प्रकारे विविध बँकांमध्ये दर्शनं तब्बल दोन लाख दहा हजार आठशे चार रुपये डिजिटल पद्धतीनं ट्रान्सफर केले. इतकंच नव्हे तर या पैशांच्या व्यवहाराचे सर्व तपशील तिनं व्हॉट्सॲप क्रमांकावर पाठवण्यास सांगितले होते. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दर्श नोकरीचं नियुक्तीपत्र कधी येतंय याची वाट बघत होता, पण शेवटपर्यंत नियुक्तीपत्र आलंच नाही. त्यानं नोकरी डॉट कॉमच्या प्रियंका शर्माला फोन करण्याचा प्रयत्न केला, पण तो बंद मिळू लागला. तेव्हा आपली फसवणूक झाल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यानं लगेच फोंडा police स्थानक गाठलं आणि तिथं तक्रार दिली आहे. फोंडा पोलिसांनी या प्रकरणी भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे एकोणीस उपकलम दोन या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. police उपनिरीक्षक बन्सल नाईक या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. सुशिक्षित तरुणांनी अशा अनोळखी फोन कॉल्स आणि नोकरीच्या आमिषाला बळी पडू नये, तसंच कोणतेही आर्थिक व्यवहार करण्यापूर्वी कंपनीची अधिकृत खातरजमा करावी असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. दरम्यान फोंड्यातील एकानं त्याचा माल मंगळूरहून छत्तीसगडला नेण्यासाठी भाडेपट्टीवर एका ट्रकची चौकशी केली होती. त्याला प्रतिसाद म्हणून एका ठगानं फोन केला आणि ट्रक उपलब्ध असल्याचं सांगितलं. अशा प्रकारे वेगवेगळ्या फोन क्रमांकावरून फोन करून गोड बोलून त्यानं विश्वास संपादन केला आणि ट्रकचे भाडे म्हणून दोन लाख ऐंशी हजार रुपये फोनपेवरील यू पी आयवरून पाठवण्यास सांगितले. त्याच्या या भूलथापांना बळी पडून पैसे पाठवल्यावर ट्रक सेवाही पुरवली नाही आणि पैसे देखील परत केले नाहीत. या प्रकरणी फोंडा police स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.